हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सोबतच त्याची ई केवायसी याबद्दलचे सगळेच प्रश्न मी आतापर्यंत अनेक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून सांगितलेले आहेत. त्यामध्ये आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे काय, तर ज्या बहिणींची ई केवायसी पूर्ण झालेली आहे तर मग त्यांना डायरेक्टच त्या पात्र होणार का? ज्या बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे, होयच्या जागी नाही, नाहीच्या जागी होय झालेला आहे, सोबतच ज्या बहिणींनी नातेवाईकाच्या नावाने ई केवायसी केलेली आहे, त्याचबरोबर ज्या बहिणींनी जात आणि प्रवर्गामध्ये जेव्हा निवडताना चुका केलेल्या आहेत तर अशा बहिणींना लाभ भेटणार आहे का, की ज्या बहिणींचा लाभ आता बंद झालेला आहे त्याही बहिणींना ई केवायसी नंतर लाभ भेटू शकतो का? या सर्वच प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, सतरावा हप्ता, नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील बहिणींना लागलेलीच आहे. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे, कारण सतरावा हप्ता याच बहिणींना भेटणार आहे ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे, सोबतच त्यांचा डीबीटी ऍक्टिव्ह आहे, याच बहिणींना ते भेटणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, चला व्हिडिओला सुरुवात करूयात, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या सगळ्याच प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी दिले जाणार आहे आणि सोबतच महाराष्ट्रातील सर्वच बहिणींनी बघणं अनिवार्य आहे, कारण लाडक्या बहिणींनो तुमची जरी ई केवायसी जरी झालेली आहे तरी सुद्धा तुम्ही पात्र होणार का हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी आहे. तर चला आपण सुरू करूयात. सर्वात पहिला मुद्दा या ठिकाणी या पेजला तुम्हाला येईल की ज्या ठिकाणी तुम्ही वडिलांचे किंवा पती पतींचे जर नाव टाकले म्हणजे तुमची काय झाली आहे, अशा पद्धतीचा तुम्हाला एरर आलेला आहे का, या आधार क्रमांकाची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे. मग अशा बहिणींना सतरावा आणि अठरावा हप्ता तो भेटणारच आहे, काही हरकतच नाही. पण जानेवारी पासून म्हणजे दोन हजार सव्वीस पासून, जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पुढचे लाभ भेटणार आहे का याबद्दलचा व्हिडिओ असणार आहे. मग पहिला मुद्दा संपला, ज्यांची ई केवायसी कंप्लीट झाली आहे. दुसरा प्रश्न आपला की ज्या बहिणींनी सरकारने जे आदेश आहे की पत्रकार परिषदेमध्ये जो जी आर काढला किंवा पत्रकार परिषदेना जी माहिती दिली की बाबा वडील आणि पती नसेल तर त्यांनी डॉक्युमेंट सबमिट करा, त्या बहिणींसाठी म्हणजे त्यांनी नातेवाईकांचा आधार क्रमांक म्हणजे त्यांची ई केवायसी चुकली असं आपण म्हणतो. सोबतच ज्या बहिणींनी जात आणि प्रवर्ग चुकीचा निवडलेला आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी होईच्या जागी नाही आणि नाहीच्या जागी काय झालाय, होय झालाय, तर अशा सर्वच बहिणींसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, मी सगळंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा होता की ई केवायसी झाली म्हणजे पुढचे हप्ते भेटणार का, पुढचे हप्ते भेटणार का, तर याचं सरळ उत्तर आहे नाही म्हणजे नाही. ज्या बहिणींना असं वाटत आहे की दादा आमची ई केवायसी पूर्ण झाली आहे, अनेक मेसेज आले होते की दादा आमची ई केवायसी पूर्ण झाली तरी सुद्धा आम्हाला लाभ भेटलेला नाही आहे, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या ठिकाणी देतोय की तुमची केवायसी झाली म्हणजेच पुढचे हप्ते भेटणार का, याचं सरळ उत्तर आहे नाही म्हणजे नाही. काय केलं जाईल, तुमची ई केवायसी कंप्लीट झाली तर यानंतर निकष तपासले जाणार आहे. मग निकष कोणते आहेत ते सुद्धा सांगतो, कारण यासाठीच तुमच्या वडिलांचा आणि पतींचा आधार क्रमांक त्या ठिकाणी मागितलेला आहे, बरोबर. त्यांना जर तुम्हाला डायरेक्टली पात्र करायचं असतं तर तुमचंच घेतलं असतं, हो की नाही लाडक्या बहिणींनो. आता त्यांनी काय केलेलं आहे, तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड त्या ठिकाणी मागितलेलं आहे. तर काही बहिणींकडे होते म्हणून त्यांनी दिले, काही बहिणींकडे नव्हते म्हणून त्यांनी त्यांच्या नातेवाईकांचे दिले, काही बहिणींनी प्रश्नांमध्ये चुकीचं केलं, ते प्रश्नच पहिले कन्फ्युजिंग होते, बरोबर. तर सरळ समजून घ्या, भेटणार नाही म्हणजे नाही. मग आता निकष तपासले जाणार आहे, तर मग तुमचा प्रश्न असेल की दादा ते निकष कोणते, सगळंच सांगतोय लाडक्या बहिणींनो, घाबरू नका.
सगळं तुम्हाला माहिती देतो. बघा, पहिली सर्वात महत्त्वाची माहिती या ठिकाणी या पेजवर आहे. ई केवायसी द्वारे खालील निकष तपासले जाणार आहे. तर कोणते निकष तपासले जाणार आहे की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे की नाही. पहिला निकष हा तपासला जाणार आहे की तुम्ही आपल्या महाराष्ट्राचे रहिवासी आहे की नाही. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिला तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला, म्हणजेच काय इथे समजून घ्या, कुटुंबामधल्या दोन महिला, कुटुंबामधल्या दोन महिला आहे का, एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाभ भेटणार आहे, दोन पेक्षा जास्त महिलांना लाभ भेटणार नाही. त्याच्यानंतर तुमचं वय एकवीस वर्ष पूर्ण आहे का आणि तुमचं पासष्ट वर्षापर्यंत तुम्ही आहात का, म्हणजे एकवीस ते पासष्ट मध्ये तुम्ही आहे का, हे सुद्धा या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. बघा, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो की तुम्ही या निकषामध्ये बसतात की नाही, तुम्ही एकवीस ते पासष्ट आहे की नाही, तुमच्या फॅमिलीमध्ये किती महिला लाभ घेत आहे, विचारलं का नाही तुम-, तुम्हाला तिथे प्रश्न. त्याच्यानंतर आहे लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. जर तुम्ही हा प्रश्न जर तुम्ही बघितला असेल लाडक्या बहिणींनो, तुम्हाला समजून येईल की या प्रश्नामध्ये किंवा या पॉईंटमध्ये किंवा या निकषामध्ये अनेक पुरुषांचे खाते असल्याचे निगडीत आलं होतं. म्हणजे ते पुरुषांचे खाते यासाठी होते की लाडक्या बहिणींकडे अकाउंट नव्हते, त्यांनी त्यांच्या हजबंडचं काय दिलं होतं, बँक अकाउंट दिलं होतं, बरोबर असं होतं, म्हणून त्यांचे डायरेक्टली लाभ आता बंद केले जाणार आहे. म्हणून लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणं आता गरजेचं आहे. चौथा निकष, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे तुमच्या पूर्ण फॅमिलीचं जे इन्कम आहे हे किती पाहिजे, अडीच लाखाच्या खाली पाहिजे, अन्यथा तुम्हाला लाभ भेटणार नाही. त्याच्यानंतर सुद्धा अनेक निकष आहे, हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो. ई केवायसी द्वारे निकष तपासले जाणार आहे. काय, कुटुंबाच्या एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे त्या बहिणींना लाभ भेटणार नाही म्हणजे नाही, लाभ भेटणार म्हणजे नाही भेटणार. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, काय आहे, I T R file करतो, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतो, तर या बहिणींना भेटणार नाही म्हणजे नाही. म्हणून तर तुमच्या पती आणि हजबंडचा या ठिकाणी काय घेतलं जाणार आहे, लाडक्या बहिणींनो आधार कार्ड घेतलं जाणार आहे, बरोबर. त्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी सरकारी विभाग या राज्य स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत अडीच लाखापेक्षा जास्त इन्कम नाही आहे. म्हणजे तुमच्यापैकी कोणीतरी तुमच्या कुटुंबातील सरकारी वेतन घेत नाही आहे किंवा सरकारी वेतन घेत आहे किंवा सरकारी कंत्राटी म्हणून काम करतोय किंवा निवृत्त वेतन घेत आहे आणि त्याचं जर इन्कम अडीच लाखाच्या वर गेलं तर तुम्हाला आपला काय म्हणतो की या योजनेमध्ये तुम्ही अपात्र ठराल. मग तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण I T R भरतो किंवा तुमच्या घरी ज्या गोष्टी आहेत म्हणजे सरकारी कर्मचारी आहे का, निवृत्त वेतन घेतोय का, अशा अनेक बहिणी असतील ना, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत चालवणाऱ्या योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत आहे. म्हणजेच काय की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी ई केवायसी तर कंप्लीट केलेली आहे किंवा आता कंप्लीट करतील, तर त्या बहिणी जर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना तो लाभ आता या योजनेमध्ये भेटणार नाही म्हणजे नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी किंवा आता सध्या आमदार आहे किंवा खासदार आहे या भगिनींना सुद्धा भेटणार नाही म्हणजे भेटणार नाही. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत यांना सुद्धा भेटणार नाही आहेत. आणि सोबत ज्यांच्याकडे चार चाकी वाहन म्हणजेच ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे अशा बहिणींना सुद्धा या ठिकाणी लाभ भेटणार नाही म्हणजे नाही. म्हणजे तुमच्याकडे फोर व्हीलर असेल, तुमचं इन्कम अडीच लाखापेक्षा जास्त असेल, I T R file करत असाल तर तुम्हाला आता इथून पुढचे निकष भेटले जाणार नाही आहे, जरीही तुमची काय झाली आहे ई केवायसी कंप्लीट झालेली आहे.
तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी या निकषामध्ये बसतात तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग आता आदित्य तटकरे यांनी दोन दिवसाच्या अगोदर काही पत्रकार परिषदेमध्ये बोलताना अंगणवाडी सेविकांकडे कागदपत्र घेत नाही आहेत हा प्रॉब्लेम सुद्धा दूर केलेला आहे. पती वडील नाही आहेत हा प्रॉब्लेम सुद्धा दूर केलेला आहे, बरोबर. ओटीपी येत नाही, पात्र यादीत नाही आणि मोबाईल नाही, अशा प्रत्येक बहिणींचे प्रॉब्लेम सुटलेले आहेत. कारण मी स्वतः प्रूफ सहित तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो. लाडक्या बहिणींनो, मी स्वतः अंगणवाडी सेविकांशी संवाद साधला. माझी मला सख्या सात बहिणी आहे लाडक्या बहिणींनो, आणि त्याच्यापैकी एक जी बहीण आहे ती अंगणवाडी सेविका आहे आणि मी तिला माहिती विचारली आणि त्या बहिणींनी मला सांगितलं की अरे किरण म्हणे की अंगणवाडी सेविकांकडे अजूनही सरकारकडनं आदेश देण्यात आलेले नाहीयेत. म्हणजे माझ्या बहिणीनेच मला ती इन्फॉर्मेशन दिलेली आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय लाडक्या बहिणींनो की सध्या यासाठी घेत नाही की सरकारकडून अजूनही इन्फॉर्मेशन पोहोचलेली नाही आहे. भलेही त्याला तीन चार दिवसाचा वेळ झाला, जी आर आलेला आहे हंड्रेड पर्सेंट त्यांच्या फेसबुक हँडलला आहे, पण अजूनही ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही. पण घाबरू नका, जी आर आलेला आहे, आधी त्यांनी माहिती दिलेली आहे, ही माहिती लगेच पोहोचली नाही पण एक दोन दिवसांमध्ये पोहोचतील तर तुमचे ते डॉक्युमेंट्स घेतील. समजा तुम्हाला इथेही प्रॉब्लेम येत असेल, तुम्ही ऑनलाईनसाठी अजूनही दोन ते तीन दिवसाचा वेट करू शकता, तर तुम्हाला ऑनलाईन सुद्धा ऑप्शन अवेलेबल होईल. त्याच्यानंतर तुमच्याकडे तिसरं ऑप्शन आहे, जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल तर जिल्ह्याच्या जिल्हा व महिला बाल विकास विभागाकडे तुम्ही जाऊन देऊ शकता. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, त्यांच्यासाठी तर हा प्रश्न मिटलाच. पण ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहे, ज्या बहिणीकडे डॉक्युमेंट्स नाही आहेत तर त्या बहिणींनी लवकरात लवकर काय करा, डॉक्युमेंट्स काढून घ्या. पण अशाही काही बहिणी आहेत ज्यांच्याकडे डॉक्युमेंट जमू शकत नाही, म्हणजे पती पळून गेलेले आहेत किंवा वडील कुठेतरी दुसरीकडे राहतात, तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस लाडक्या बहिणींना पहिले तुम्ही एक पोलीस कंप्लेंट करा आणि जेव्हा पोलीस कंप्लेंट केल्यानंतर ते डॉक्युमेंट घेऊन कुठे जा, तहसीलमध्ये जा, सेल्फ डिक्लेरेशन लिहून द्या की बाबा माझे वडील असेल किंवा माझे पती असेल दूर कुठेतरी राहतात, बेपत्ता आहेत, तर असं तुम्ही जेव्हा करून द्याल तर तो डॉक्युमेंट सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल होतील. ओटीपी येत नाही हा प्रॉब्लेम तर आता सिस्टीम अपडेट झाली आहे तर हा प्रॉब्लेम दूर झाला. पात्र यादीमध्ये नाव नाही याचं सरळ सबूत मी तुम्हाला दाखवतो. बघा, मला अजून पैसे मिळाले नाही. सुरुवातीला मी ई केवायसी करताना असा मेसेज आलेला, सदर क्रमांक या योजनेस पात्र यादीमध्ये नाही आहे, की मग मी आठ दिवसानंतर पुन्हा करून बघितली तर ई केवायसी सक्सेसफुल झाली. पुन्हा आधार क्रमांक टाकून बघितल्यानंतर म्हणजे एक ताई आहे, त्या ताईला मी व्हिडिओ बनवला होता, तुम्ही जर काही दिवस कालचाच व्हिडिओ आहे तुम्ही बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्या लाडक्या बहिणीने अशा पद्धतीचा त्या ठिकाणी मेसेज केलेला आहे. म्हणजे लाडक्या बहिणीनो हा एरर फक्त कधीमध्ये आपण चुकीची इन्फॉर्मेशन टाकली तर त्यामुळे होऊ शकतो, बरोबर. आणि इथे जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणी तुमच्या समोर आहे की अंगणवाडी सेविका यांच्याकडे अर्ज जमा करायचा होता एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत. जर या घेत नाहीये तर तुम्ही कोणाकडे देऊ शकता, जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे तुमचे डॉक्युमेंट सबमिट करू शकता. आणि तिसरा ऑप्शन काय की तुम्ही ऑनलाईन सुद्धा वेट करू शकता. म्हणजेच मला तुम्हाला या ठिकाणी काय सांगायचं आहे की ज्या बहिणींना ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे त्यांना सतरावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार, सोबतच त्यांना अठरावाही हप्ता भेटणार. सतरावा आणि अठरावा हप्ता भेटण्यासाठी तुम्हाला ई केवायसी ची गरज नाही. तुमची ई केवायसी चुकली असेल तरी चालेल, तुम्ही जात प्रवर्गामध्ये चुकला असेल तरी चालेल, होय नाही केलं तरी चालेल. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या नातेवाईकांचा आधार क्रमांक टाकून जरी ई केवायसी केली तरी चालेल, तुम्हाला सतरावा आणि अठरावा हप्ता भेटणार. पण त्याच्यानंतरचे दोन हजार सव्वीस पासून जर पुढचे हप्ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर लाडक्या बहिणींनो या सर्व निकषांमध्ये या सर्व निकषांमध्ये तुम्हाला बसणं अत्यंत गरजेचं आहे.
जर तुम्ही बसाल तर तुम्हाला तो लाभ मिळेल, अन्यथा तो लाभ तुम्हाला मिळणं बंद होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या प्रतिक्रिया येणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही सर्व निकषांमध्ये बसतात का? तुमची ई केवायसी झाली आहे का? तुमची ई केवायसी चुकली आहे, तुम्ही नातेवाईकांच्या नावाने केली आहे, तर सगळेच तुम्ही या ठिकाणी प्रश्न विचारू शकतात. म्हणजे तुमची काय ई केवायसी झाली असेल तरी तुम्हाला तिथून पुढचे लाभ मिळणार का? याचं उत्तर आहे सरळ नाही. तुम्ही निकषांमध्ये बसला तर तुम्हाला तो लाभ भेटेल आणि जर निकषामध्ये नसाल तर तुम्ही तुम्हाला लाभ भेटणार नाही. म्हणून वडील किंवा पती यांचा आधार क्रमांक सरकारकडे आपल्या सरकारने आपल्याकडनं घेतलेला आहे. मग सतरावा हप्ता आणि अठरावा हप्ता, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता विदाऊट ई केवायसी तुम्हाला भेटणार आहे. घाबरायचं कारण नाही. फक्त जे एकोणीस किंवा वीस जे पुढचे हप्ते असतील त्यासाठी तुम्हाला ई केवायसी प्लस निकष लागणार आहे. तर आता इथे थांबतो लाडक्या बहिणींनो. या व्हिडिओला महाराष्ट्रातील सर्वच बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण की अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि या माध्यमातून तुम्हाला कळेल की तुम्हाला माहित आहे ना तुम्ही निकषमध्ये बसतात की नाही बसत म्हणून, आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला तो लाभ मिळेल. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.